नमस्कार, मी मंगल. Mangals mejwaniमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मी स्टोअर करत असलेले आवळ्याचे दोन प्रकार. आता आवळा आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे काही वेगळं सांगायचं काम नाही आहे, पण स्टोअर करायची वेळ आली की आपण त्यामध्ये काय करतो, भरपूर अशी साखर घालतो किंवा त्यामध्ये व्हिनेगर घालतो. त्यामुळे काय होतं, त्याचे जे पोषक तत्व असतात किंवा जे घटक असतात ते निघून जातात. ते निघू नये म्हणून आपण ह्याला कसं स्टोअर करायचं, पुन्हा सीझन आहे तोपर्यंत कसा स्टोअर करायचा, सीझन संपल्यानंतर तो कसा स्टोअर करायचा, त्यासाठी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मी स्टोअर करत असलेल्या पद्धती. आवळा जेवढा आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे ना, तेवढीच हानिकारक साखर आहे. म्हणून साखर घालून आवळा कधीच स्टोअर करायचा नाही. जर लहान मुलांसाठी वगैरे गोष्ट वेगळी आहे, पण जर तुम्ही आरोग्यासाठी किंवा तुमच्या स्किनसाठी जर काळजी घेत असेल तर निश्चितच मी सांगेल तुम्हाला की साखर घालून आवळा कधीच स्टोअर करू नका. तर काय करायचं, तर आता सीझन आहे, सीझनसाठी आपल्याला आवळ्याचं ज्यूस वगैरे मस्त रोज एका आवळ्याचं ज्यूस प्यायचं. पण आता काय होते की एका आवळ्याचं ज्यूस करणं कठीण जातं, म्हणून काय करायचं, अर्धा किलो, पाव किलो किंवा एक किलो आवळे घ्यायचे, ते असे स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचे. त्यानंतर त्याला किसून घ्यायचं किंवा कापून घेतलं तरी चालते. असे सर्व का आवळे कापून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. वाटल्यानंतर स्वच्छ कपड्यावर ठेवून अशा एका मोठ्या भांड्यामध्ये त्याचा रस आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. अगदी सर्व रस त्यातून असा काढून घ्यायचा बाजूला. आता हा आपल्याला पूर्ण प्युअर असा आवळ्याचा रस मिळालेला आहे. आता हा थोडासा साईडला ठेवूया. आता हे त्याचा चोथा उरलेला आहे, म्हणजेच आपण ज्याला आवळ्याचा फायबर म्हणतो. तर आता हा जो फायबर म्हणजे चोथा आहे हा डायरेक्ट फेकून न देता पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालायचा. त्यामध्ये साधारण एक ग्लास पाणी घालायचं. मी इथे चार वाट्या पाणी घातलेलं आहे. आता हे पुन्हा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. मिक्सरला फिरवल्यानंतर काय होईल की ज्या त्यामध्ये जो आवळ्याचा थोडाफार अंश असेल तो पूर्ण निघून येईल. पुन्हा याला असं वस्त्रगाळ करायचं, अशा पद्धतीने पूर्ण त्यातला रस काढून घ्यायचा. आता मात्र हे राहिलेला चोथा जो आहे हा तुम्ही फेकला तरी चालेल, कारण यामध्ये आता काहीच राहिलेलं नाही आहे. आता हा चोथा पूर्णपणे कोरडा झालेला आहे. आता इथे आपल्याला दोन प्रकारचे ज्यूस मिळाले, एक पाणीवाला आणि एक बिना पाणीवाला. बिना पाणीवाला जो आहे तो आपल्याला दोन ते अडीच महिने स्टोअर करता येतो. आता हा ज्यूस घ्यायचा कसा, त्यासाठी मस्त आपल्या आवडीप्रमाणे दोन तीन पुदिन्याची पानं घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा पाणीवाला रस घालायचा. तुम्ही तो जर घातला, बिना पाणीवाला घातला तर एक चमचा घातला तरी पुरेसा होतो. त्यानंतर थोडासा सब्जा घालायचा, चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आवडत असेल तर, नाही तर तुम्ही मध घातला तरी चालते. त्यानंतर पाणी घालायचं, दोन तीन थेंब लिंबाचे घालायचे म्हणजे चव त्याची बॅलन्स होते. मिक्स करायचं आणि मस्त एन्जॉय करायचं. यामध्ये साखरेचा कुठलाही घटक अजिबात वापरलेला नाही आहे, पूर्णपणे ओरिजिनल आहे. आता आपण आवळ्याचा दुसरा प्रकार ब-, बघणार आहोत, तर तो आहे आवळ्याचं चूर्ण, म्हणजेच आपण आवळ्याची पावडर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आवळे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे आवळे किसून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आता हा किसलेला जो आवळा आहे तो आपल्याला उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये चार दिवस आपल्याला पूर्णपणे वाळवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथे पूर्णपणे वाळवून घेतलेला आहे. साधारण हे आवळे माझ्याकडे अडीच किलो होते. अडीचपैकी काही बिया निघाल्या, काही खराब निघाले, तर दोन किलो आवळ्याचं मला एवढा इथे किस मिळालेला होता. हा वाळवून एवढा झालेला आहे. तर हा आता कडकडीत वाळलेला जो आवळा आहे तर मी आता हा मिक्सरमध्ये फिरवते आहे. तर मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून अगदी सोप्या पद्धतीने याची पावडर तयार होते. आणि शक्यतो हा किसूनच वाळवा तुम्ही, कारण काय होतं तुम्ही जर कापून वाळवला तर तो काळा पडू शकतो आणि आपली पावडर ही लालसर येते. तर तुम्ही याच पद्धतीने किसूनच त्याला वाळवा आणि मग अशी पावडर तयार होईल. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पावडर झालेली आहे. आता ही पावडर स्टोअर करायला किती सोपी आहे बरं तुम्हीच सांगा. यामध्ये काहीच नाही आहे, फक्त आवळा आणि आवळाचं आहे. साधारण दोन किलोमध्ये मला इथे दीड पाव आवळ्याची पावडर मिळालेली आहे. आता ही अशी स्टोअर करायची. आता ही म्हणजे पुढच्या आवळे येईपर्यंत सुद्धा अशी न अशीच राहते. एक चमचा पाण्यामध्ये मिक्स करायचं, आवडीनुसार आपल्याला जे घालायचं ते त्यामध्ये घालायचं, मिक्स करायचं आणि मस्त एन्जॉय करायचं. तर इथे नक्कीच तुम्हाला मी बनवलेले आवळ्याचे साठवणीचे दोनही पदार्थ जर आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.